मध्यंतरी आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागरिकांचं अचानक टक्कल पडायला लागलं होतं. त्यामुळं लोकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि हे कशानं होत असावं अशा चर्चा जेव्हा सुरू झाल्या त्यावेळी मोठ्या प्रमाणात लोक म्हणत होते की हे पाण्यामुळे होत असावं, परंतु हे पाण्यामुळे होत नसून तुम्ही खाता त्या गव्हामुळे होत आहे. नेमका विषय काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती शेगाव तालुक्यातील नागरिकांचं टक्कल पडायला लागलं म्हणजे पहिले केस गळणं सुरू झाले, एक दोन दिवसामध्ये संपूर्णतः उंदरी लागल्यासारखं त्यांचं टक्कल पडत होतं. मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण होतं की कुठली साथ आली आहे का, कुठला रोग आलाय का. परंतु याच्यावर संशोधन करण्यासाठी आपल्याला माहिती की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी त्या 18 गावांचा दौरा केला. त्या 18 गावांमधील जवळपास 32 लोकांचं सॅम्पल घेतलं. ते सॅम्पल घेत असताना त्यांचं ब्लड, त्यांचं युरिन म्हणजे रक्त, लघवी, ते कुठलं अन्न खातात ते अन्न, डाळ, दाना, गहू, त्याचबरोबर त्यांच्या शेतातली माती, तिथला कोळसा, तिथलं पाणी, तिथली राख, तिथल्या शेतातले पिकं, असं संपूर्ण त्यांनी ते नेलं. आणि ते नेल्यानंतर जेव्हा त्या सगळ्याची चाचणी करण्यात आली, चाचणी करण्यात आल्यानंतर त्या लोकांच्या शरीरामध्ये त्यांचं जेव्हा युरिन आणि ब्लड जेव्हा चेक केलं तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात सेलेनियम नावाचा पदार्थ जो धातू आहे तो मोठ्या प्रमाणात आढळून आला. 1000 पट जास्त त्याचं प्रमाण असल्यामुळं या लोकांचं टक्कल त्या ठिकाणी पडत आहे. म्हणजे सेलेनियम हा असा धातू आहे, डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी सांगितल्यानुसार किंवा त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की त्या धातूचं प्रमाण जर शरीरामध्ये कमी असेल तर हार्ट अटॅक, हार्ट फेल्युअर, त्याचबरोबर कॅन्सर होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. आणि त्या धातूचं प्रमाण जर जास्त झालं तर उलटी होणे, टक्कल पडणे किंवा इतर वेगवेगळे आजार त्यापासून निर्माण होणं, अशा पद्धतीचं त्या धातूच्या कमी जास्त प्रमाणामुळे आपल्या शरीरामधल्या होऊ शकतं, बरोबर. तर मग आता विषय असा झाला की मग आता यांच्या रक्त आणि लघवीमध्ये मोठ्या प्रमाणात सेलेनियमचं प्रमाण आढळलेलं आहे. मग बाबा आता नेमकं खातात काय? मग जेव्हा बघायला गेलं तर तो पूर्ण दुष्काळी पट्टा आहे, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं त्या ठिकाणी निर्मिती होत नाही. मग काय होतंय तर मग हे लोक मोठ्या प्रमाणात रेशनचं त्या ठिकाणी खातात आणि जो रेशनचा गहू आहे तो हरियाणा आणि पंजाबच्या शिवालिक पर्वतरांगा भागातील गहू आहे. म्हणजेच काय की पंजाब आणि हरियाणाच्या शिवालिक पर्वतरांगाच्या भागातील जो काय गहू आहे तो गहू राशनमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील दुष्काळी भागामध्ये येतो आणि त्या ठिकाणी ते लोक ते गहू खातात. त्याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त असल्या कारणानं त्यांची केस गळती होती आहे. त्यामुळे हा कुठला रोग नाहीये, परंतु याचा अतिसेवन केल्यामुळं किंवा त्याची कमतरता झाल्यामुळं तुम्हाला रोग होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही जो गहू खाता आहात तो गहू तुम्ही रेशनचा खाऊ नका. विशेष करून पंजाब आणि हरियाणामध्ये आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी कॅन्सर ट्रेन चालतात, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केमिकलचा वापर शेतामध्ये होतो. आता महाराष्ट्र पण काही कमी राहिलेला नाहीये, परंतु आपण शेतकरी वर्गातले लोक आहोत. आपण जे तेल खातो ते तेल आपण आपल्या करडीचं, भुईमुंगाचं, आपल्या सूर्यफुलाचं खाल्लं पाहिजे. स्वतःपुरतं तेलबिया पिकं आपण लावले पाहिजेत, तेलघाणे जिवंत केले पाहिजेत, ते खाल्लं पाहिजेत. दुसरा मुद्दा म्हणजे काय, आपण गहू आपल्या शेतातला खाल्ला पाहिजेत. गहू आपण खाणं कमी केला पाहिजेत. त्या ठिकाणी आपण बाजरी असेल, शाळू असेल, ज्वारी असेल याचा पेरा वाढवणं गरजेचं आहे स्वतःपुरता आणि तो आपण खाल्ला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जे डायजेशनचे प्रॉब्लेम आज निर्माण झालेले आहेत ते तुम्ही हे ग्लुटीनयुक्त किंवा तुम्ही जे मैदायुक्त खाताय त्याच्यामुळे तुमच्या आतड्यांवर प्रेशर येते, नंतर तुम्हाला कॅन्सर सारखे आजार किंवा आतड्यांचे वेगवेगळे आजार तुम्हाला त्या ठिकाणी निर्माण होतात आणि मग तुमची तब्येत बिघडते आणि तुमचं आयुष्य सुद्धा कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं शेतकरी जे आपले मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, मोठ्या प्रमाणात शेतकरी कुटुंब आहेत, त्यांनी आपल्या स्वतःची तरी काळजी घ्या. जेव्हा सरकार आणि ही जी मोठ्या प्रमाणात जनता आहे ही जेव्हा आपण जे पिकवतो त्याला योग्य भाव जर दिल तर आपण त्यांना सुद्धा शुद्ध खायला घालू शकतो. कारण की आपण तोट्यात जाऊन इतरांसारखा व्यवसाय करणं आता थांबूयात. त्यामुळं जे टक्कल पडतं आहे ते त्या भागातल्या गव्हामुळे पडतं आहे, रेशनच्या गव्हामुळे पडतं आहे. शेगाव भागातली ज्या लोकांचं टक्कल पडलं म्हणजे 282 लोकांचं आतापर्यंत टक्कल पडलेलं आहे. त्यामुळं त्या भागातल्या लोकांना मला विनंती करायची आहे आणि इतर कोणी असतील तर त्या भागामध्ये हा व्हिडिओ पाठवा. त्या लोकांना विनंती करायची की त्यांनी शेतकऱ्यांजवळचा गहू घेऊन तो खा, बाजरी खा, शाळू खा, ज्वारी खा, तिकडची रेशनचे गहू खाऊ नका. ही माझी तुम्हाला विनंती आहे. सर सलामत तो पगडी पचास. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. शक्यतोवर जास्तीत जास्त सेंद्रिय खा आणि सेंद्रिय खाण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मोजायला तयार राहा, कारण की शेतकऱ्यांना जर तुम्ही पैसे दिले तर तुम्हाला इमानदारीनं सेंद्रिय खाऊ घालू शकतो. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.